लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या दूरदर्शी आणि विकासाभिमुख नेतृत्वाखाली तसेच भारतीय जनता पार्टी शहर अध्यक्ष सुनील केदार, नाशिक पश्चिम मतदारसंघाच्या आमदार सीमाताई हिरे, भाजपा नेते महेश हिरे यांच्या मार्गदर्शनातून भाजपा शहर चिटणीस ॲडव्होकेट महेंद्र अण्णा शिंदे आणि सामाजिक कार्यकर्त्या अंकिताताई शिंदे यांच्या वतीने आज प्रभाग क्रमांक आठ मध्ये नागरिकांच्या सुरक्षेला सर्वोच्च प्राधान्य देत विभागात आणि आपली सुरक्षा आपला कॅमेरा हा महत्त्वपूर्ण उपक्रम राबविण्यात आलाय. दरम्यान या उपक्रमाचे प्रभाग क्रमांक आठ मधील द्रोणागिरी हनुमान मंदिर, श्रीरामभूमी मैदान, सद्गुरुनगर या ठिकाणी ज्येष्ठ नागरिकांसह भाजपा इच्छुक उमेदवारांच्या उपस्थितीत फीत कापून उद्घाटन करण्यात आले. यावेळी या उपक्रमातून परिसरातील सुरक्षा व्यवस्था अधिक सक्षम व निरा निगराणी प्रणाली मजबूत करण्याच्या उद्देशाने प्रभाग क्रमांक आठ मध्ये सीसीटीव्ही कॅमेरे बसविण्यात येत असल्याचे ॲडव्होकेट महेंद्र अण्णा शिंदे यांनी सांगितले. बाईट. तसेच उपस्थित सर्वांनी महेंद्र अण्णा शिंदे आणि अंकिताताई शिंदे यांच्या या आगळ्या वेगळ्या स्तुत्य उपक्रमाचे कौतुक करत समाधान व्यक्त केलंय. बाईट. या प्रसंगी रश्मिताई हिरे बेंडाळे, उषाताई बेंडकुळी, प्रमिला जाधव, जयश्री काळे, वर्षा जाधव, कविता लोखंडे, रुपाली आहिरे, अर्चना कोथमिरे, काजल घोलप, प्रवीण पाटील, माणिकराव गायकर, दत्ता पाटील आदी इच्छुक उमेदवार तसेच दादा आरोटे, अमित कोथमिरे, शरद बेंडकुळे, रुंजा मुसळे, रघुनाथ पोटे, माधवराव शिंदे, पोपटराव बोंबले, शंकरराव काठे, संतू मांदले, विलास साळुंखे, दर्शन शिंदे आदी जण परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सर्वच आपलं शहर सुरक्षित असलं पाहिजे आणि ते शहर सुरक्षित राहण्यासाठी, त्याचबरोबर स्वच्छ आणि सुंदर राहण्यासाठी महानगरपालिका ही पूर्ण प्रयत्न करते आणि त्याचबरोबर पोलीस प्रशासन आहे ते पूर्ण शहर आपलं सुरक्षित ठेवतं आहे. पण त्यांना एक मदत म्हणून आपण प्रभाग क्रमांक आठमध्ये सद्गुरुनगर या ठिकाणी सी सी टी व्ही कॅमेरे बसवले आहेत. तर आपला आपली सुरक्षा आपला कॅमेरा अशी ही मोहीम आहे आणि त्या अंतर्गत आपण प्रभाग क्रमांक आठमध्ये सर्वच ठिकाणी म्हणजे स आता आपण सद्गुरुनगर इथे समजा पहिला फेज असेल तर सद्गुरुनगर इथे आपण चालू केलेला आहे. सद्गुरुनगर नंतर पुढे गणेशनगर असेल, वनविहार कॉलनी असेल, खानवेनगर, सोमेश्वर कॉलनी, त्याचबरोबर पुढचा कुठला परिसर असेल, गंगापूर गाव असेल, आनंदवली, सावरकर नगर, म्हणजे हा पूर्ण परिसर आपल्याला सी सी टी व्हीच्या अंडर कसं आणता येईल आणि त्या सी सी टी व्हीद्वारे आपल्याला ज्या महिला असतील, त्याचबरोबर मुली असतील, ज्येष्ठ लोक असतील, त्यांना कसं सुरक्षित ठेवता येईल. आता हा सी सी टी व्ही जो आहे तो चोवीस तास आपल्याला निगराणी करणार आहे. मग याच्यामधनं काय होणार आहे, काही चोरी झाली, काही घटना घडली, काही अपघात झाला तर याचा सबळ पुरावा हा पोलीस स्टेशनला आपल्या फुटेजद्वारे पोचणार आहे त्या त्या संदर्भात पोलीस पोलिसांना. म्हणून आपण एक मदत करतो आहे पोलीस यंत्रणाला की त्यांना या फुटेजद्वारे लक्षात येईल की काय चाललंय आणि ते पुरावे घेऊन पुढे एखाद्यावर कारवाई करता येईल. त्याचबरोबर आपण परिसरामध्ये आज सर्व नागरिक जमलो आणि सर्वजण आले, काल सर्वांना निरोप दिले आणि सर्वजण एवढ्या मोठ्या संख्येने जमले, मी सर्वांचे धन्यवाद मानतो. आपला प्रचारही चालू आहे भारतीय जनता पार्टीचा. त्या प्रचारादरम्यान उष उषाताई असतील, त्याचबरोबर प्रमिला अशोक जाधव, जयश्री शरद काळे, वर्षा मनोहर जाधव, कविता दशरथ लोखंडे, रश्मी जी बेंडाळे, अंकिता शिंदे, रुपाली I Pravin Ayre, Archana Amitji Kothmire, Kajal ji Gholap, Pravinji Patil, Datta Nana Patil, Manekji Gaikar, स्वतः मी महेंद्र शिंदे. हे असा प्रभाग क्रमांक आठ मध्ये प्रचार चालू आहे आणि दादासाहेब आरोटे यांच्या मार्गदर्शनाखाली, सीमाताई हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली, महेश भाऊ यांच्या मार्गदर्शनाखाली, सुधाकरजी बडगुजर यांच्या मार्गदर्शनाखाली हा सर्व प्रचार चालू आहे. सर्व मार्ग त्याचबरोबर सुनीलजी केदार साहेबांचे आमचे अध्यक्ष आहे, शहराध्यक्ष, त्यांच्याद्वारे वेळोवेळी मार्गदर्शन होते की आपल्याला जनतेसाठी काम करायचंय. बघा, काही काही घटना घडून जातात, काही ठिकाणी बघ तुम्ही बघितलं असेल, कालच्याच पेपरला होतं की महिलांची चेन स्नॅचिंग झाली आहे, त्यामध्ये मंगळसूत्र चोरीला गेले, मग ती ती व्यक्ती भेटली नाही. बायचान्स जर एक जरी घटना आपण याच्यातनं म्हणजे कोणी वाचवू शकलो किंवा ते पुरावे आपण पोलिसांपर्यंत पोहोचवू शकलो तरी आपले हे सी सी टी व्ही जे आपण लावतोय ते सार्थक होऊ शकेल. आपल्याला C C C T V म्हणजे सुरक्षा, अपराधमुक्त आणि त्याचबरोबर आधुनिक असा आपला हा विचार आहे. आपल्याला पूर्ण प्रभाग आपल्याला सुरक्षित बनवायचा आहे, यासाठी एक छोटासा प्रयत्न आहे. तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने काका लोक सर्व आले, मुसळे काकांतर्फे उद्घाटन झालं, ते नेहमीच आवर्जून या सर्व विषयांना मुसळे काका पुढे येऊन आपल्याला प्रोत्साहन देत असतात, मार्गदर्शन करत असतात. त्यांचे म मनपूर्वक सर्वांतर्फेच आभार मानतो आणि सर्वजण उपस्थित राहिले मोठ्या संख्येत, त्या सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद. आणि.
सगळ्यांना मनापासून नमस्कार. अ, खरं तर आज खूप चांगला दिवस आहे. आजचा जो योग आहे तो जवळपास अ, पाचशे वर्षांनी आलेला आहे. ते म्हणजे सफला एकादशी आणि सोमवार. तर असं म्हणतात की सफला एकादशीच्या दिवशी आपण जे काही करतो, एखादं दान करतो किंवा एखादी चांगली गोष्टीची सुरुवात करतो, तर त्याचं आपल्याला खूप चांगले रिझल्ट मिळतात आणि सफला एकादशीच्या दिवशी जो पण चांगलं समाजकार्य करतो तो तो खऱ्या अर्थाने सफल होतो. आणि आपल्या भागातील अतिशय अग्रेसर परत विश्व हिंदू परिषदाचं चांगलं काम करणारे, त्याचबरोबर सामान्य लोकांच्या समस्या समजून त्यांच्या समस्यांवरती त्व त्वरित निवारण निवारण करणारे आमचे बंधू महेंद्रांना शिंदे यांचं ह्या भागामध्ये खूप चांगलं काम आहे. सद्गुरुनगर असेल, गणेशनगर असेल, अतिशय चांगलं संघटन, त्याचबरोबर विविध उपक्रम ते कायम इथे घेत असतात. त्याचबरोबर आमच्या अंकिताताई पण इथे उपस्थित आहेत आणि आज त्यांनी इथे नागरिकांचा सुर नागरिकांची सुरक्षता हा विषय डोळ्यापुढे ठेवून अतिशय चांगलं पाऊल या भागामध्ये उचललेलं आहे, ते म्हणजे सी सी टी व्ही बसवणं. आपण बघतो की सध्याचं वातावरण थोडंसं दूषित असल्यामुळे तिथे बऱ्याच ठिकाणी चेन स्नॅचिंग असेल, त्याचबरोबर महिला सुरक्षितता हा विषय आहे. तर ह्या सगळ्या गोष्टींवरती विचार करून अण्णांनी खूप चांगला उपक्रम आज गणेशनगर आणि सद्गुरुनगरमध्ये घेतला. त्याबद्दल सगळ्यात पहिले मी सगळ्यांच्या वतीने त्यांचं अभिनंदन करते, त्यांचं मनापासून कौतुक करते की खूप चांगला निर्णय का आपला निधी सँक्शन होईल आणि मग आपण काम करू असा विचार न करता त्यांनी नागरिकांच्या दृष्टीने खूप चांगलं पाऊल उचललं. आणि अण्णा खरंच मी जेव्हा तुमची पोस्ट ग्रुपवरती पाहिली मला खूप चांगलं वाटलं की चांगला उपक्रम तुम्ही नागरिकांचा आणि खास करून महिलांचा स विषय जास्त असतो सुरक्षा म्हणजे, तर तुम्ही खूप चांगला निर्णय या ठिकाणी घेतला आणि उपक्रम घेतला, त्याबद्दल तुमचं मी सीमाताईंकडनं पण खूप कौतुक करते. आणि आज आम्ही सगळेच भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, म्हणजे माझ्यासोबत आता आमचे सहकारी आहे प्रवीणजी पाटील आहे, प्रवीणजी आहिरे आहे, अमित कोथमिरे आहे, लोखंडे भाऊ आहे, रोहित पेकळे आहे, आमचे गंगापूरचे दत्ता काका आहे, त्याचबरोबर आमची सगळी महिला मोर्चाची टीम, पेंडकुळे मावशी असतील, वर्षाताई असतील, प्रमिलाताई असतील, अर्चनाताई असतील, आमच्या आहिरेताई असतील, सगळ्याजणी आम्ही रोज एक स जरी आम्ही सगळे इच्छुक उमेदवार आहे तरी आम्ही सगळे सोबत प्रचार करतो आहे, कारण की आम्हाला भारतीय जनता पार्टीला सत्तेत आणणं हे खूप गरजेचं आहे. आत्ता मागच्या वर्षी पण आपली भारतीय जनता पार्टीचीच सत्ता महापालिकेवरती होती आणि आपण बघतो आहे की देशात नरेंद्र मोदी खूप चांगलं काम करत आहेत, आपल्या महाराष्ट्रामध्ये देवेंद्रजी एकनाथ शिंदे यांचं सरकार खूप चांगलं काम करत आहे. म्हणून त्या अनुषंगाने आपल्याला नाशिकमध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टीचं सरकार आणायचं आहे. आम्ही सीमाताईंच्या नेतृत्वाखाली आणि त्यांच्या निधीने आम्ही सगळ्यांनीच या प्रभागामध्ये अनेक चांगला निधी आणि आज अतिशय चांगला म्हणजे आपलं सोमेश्वरचा जो धबधबा आहे, त्याचबरोबर नवशा गणपती घाट आहे आणि बालाजी मंदिर हा जो धबधबा आहे हा पूर्ण सुशोभीकरण आणि घाट होणार आहे आणि तिथे आपण छोटासा कुंड तयार करणार आहे. कुंभमेळ्याच्या दृष्टीने आपल्या सगळ्या भाविकांना स्नान करता येईल असे प्रयोजन सीमाताईंनी पुढे राज्य शासनाकडे मांडलं होतं आणि त्याला आजच मंजुरी मिळाली आहे आणि पंच्याहत्तर कोटी रुपये आपण पंच्याहत्तर कोटी रुपये आपल्याला तिथे सँक्शन झालेले आहे. त्याच्यामुळे आपल्या प्रभागात सुद्धा आता कुंभमेळ्याचा स्नान आपल्याला करता येणार आहे. ह्याच्याहून भाग्यशाली गोष्ट आपल्यासाठी काय असू शकते. त्याच्यामुळे खरंच आज महेंद्र अण्णांमुळे तुमच्या सगळ्यांशी संवाद साधण्याचा एक चान्स मिळाला. तुम्ही सगळेजणांचा आशीर्वाद आणि पाठिंबा आणि प्रेम हे खूप आमच्या सगळ्यांसाठी खूप गरजेचं आहे. आम्ही सगळे एकत्रित आहोत. आता आमच्यामध्ये कुणाला उमेदवारी मिळेल, काय होईल ते सगळं पक्ष निर्णय घेईल, परंतु जे कोणी आमच्यामधले चार उमेदवार असतील त्यांच्या पाठीशी तुम्ही खंबीरपणे उभा राहा अशी विनंती आम्ही तुम्हाला सगळ्यांना करायला आलेलो आहे. माझ्यामते महिनाभरात मतदान होईल, पुन्हा आम्ही सगळेजण येऊच तुम्हाला भेटायला, परंतु तुमची सहकार्य आणि तुमचा आशीर्वाद हे कायम आमच्या सगळ्यांवरती असंच राहू द्या.
सी सी टी व्ही लावायचं मला मावशींनी सांगितलं, तर तिथे पण आपण लावून घेऊ. खानवे नगरमध्ये, हां, सोमेश्वर कॉलनी.
केली कार्यान्वित, तर आपण सगळ्यांनी त्याची जबाबदारी पण सांभाळली पाहिजे. आणि अण्णांनी खूप चांगला उपक्रम चालू केला आहे, त्याबद्दल मी सर्व पंचक्रोशीच्या वतीने मी अण्णांचे खूप खूप आभार व्यक्त करतो व थांबतो.
होत आहे. या अनुषंगाने आपला प्रभाग कसा सुरक्षित राहावा याचं एक अतिशय सुंदर उदाहरण म्हणजे आपल्या महेंद्र अण्णा शिंदे यांच्या माध्यमातून आज सी सी टी व्ही कॅमेऱ्याचं लोकार्पण होतं. म्हणजे दूरदृष्टी काय असते महेंद्र अण्णांकडनं शिकल्या शिकल्या पाहिजे, कारण की आज आपल्या माता भगिनी ह्या वावरत असतात आणि अनेक अशी प्रकरणं घटना आहे की जेणेकरून आपल्या महिला सुरक्षित नाही. तर महिलांची सुरक्षेच्या दृष्टीने, आपल्या देशाच्या सुरक्षेच्या दृष्टीने अण्णांनी आज खूप मोठा असा उपक्रम इथं राबवला आहे आणि असं मोठं विजन घेऊन आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीचे लोक आज तुमच्या समोर येत आहोत. हेच आमच्या पार्टीशी तुमची साथ राहू द्या. आमच्या लाडक्या आमदार सौ सीमाताई महेश हिरे, म-, महेश भाऊ हिरे रोजगुजर आणि आमचे अध्यक्ष सुनीलजी केदार यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सगळे, अ, पुढे चालत आहोत. आताच आमच्या नाशिक शहराच्या सरचिटणीस सौ रश्मीताई हिरे बेंडाळे येथे आल्या आहेत, त्यांचं पण आम्ही महेंद्र अण्णाच्या वतीने स्वागत करतो. आपण सगळे असं जमलात, सगळ्यांचं स्वागत करतो आणि अशीच पार्टीची आमच्या तुमचा आशीर्वाद रूपी आमच्या मागे राहू द्या, हे सगळ्यांना सांगतो. धन्यवाद.
हे सी सी टी व्ही कॅमेरे यांनी इथे बसवले, त्यांच्या सहकार्यातून हा कार्यक्रम केलेला आहे. त्यांनी सर्वांना हे सूचना दिल्या, आपण त्यांच्या निमंत्रणाला मान देऊन आपण इथं वेळेवर राहायला उपस्थित, त्याबद्दल पुन्हा एकदा सर्वांचं हार्दिक स्वागत. हे कॅमेरे कशासाठी बसवले? सर्व नागरिकांची सुरक्षितता फार महत्त्वाची. पोलीस डिपार्टमेंट आहेच, परंतु त्यांना आपण काही प्रूफ दाखवला तर ते लवकर सहजगत्या त्या ती चोरी सापडून देतात. आपल्या समोर मंदिरासमोर कचरा डेपो झालाय. पहिली गोष्ट, इकडं कचरा येत आहे. इकडं कचरा आम्ही अनेक वेळा आजूबाजूच्या परिसर लोकांना सांगितलं, इकडं कचरा टाकू नका, कुणी ऐकत नाही. महापालिका येते, ते म्हणतात तुम्ही वॉच करा. म्हणलं माझं काम आहे ते वॉच करायचं, तुम्ही या काहीतरी करा. आता ह्या कॅमेऱ्याच्या माध्यमातून ते लोक आता घाबरतील, आता कचरा कोणी इथं टाकणार नाही. त्यांना सांगल आता कचरा टाकला तुमचा क्या फोटो कॅमेऱ्यामध्ये येईल, आम्ही महापालिकेला तुमचे नावं देऊ, तुमच्यावर दंडाची नोटीस आली तेव्हा तुम्हाला मग समजेल काय.
पहिला प्रोग्राम हा आपला इथं सक्सेस होणार आहे. कचऱ्याचा रस्त्यावर कचरा टाकतात, घरून आणि टाकतात. कचरा गाडी नियमाना दररोज सकाळी नऊ वाजता येत असते, दुपारा पण अकरा वाजता येत असते. नियमाने कचरा गाडी चालू आहे. पण आपण शिकलेले सवरलेले सर्व समजदार नागरिक असून नागरिक नाशिक स्वच्छ ठेवायचे सोडून घाणेरडे करतात, कचरा रस्त्यावर टाकतात. सुविधा केली महापालिकेनं, पण त्याचा आपण गैरवापर करतो. पहिला हा प्रोग्राम आपला सक्सेस होणार आहे. त्यानंतर चोऱ्या रस्त्याने गाड्यांवर लोक गुंडगिरी करतात, हॉर्न वाजवतात, महिलांना त्रास देतात. हा पाहिजे ह्या याच्यामध्ये पकडले जातील. त्यामुळे पोलीस डिपार्टमेंटला ते सहज अवलोकन करून त्याच्यावर सुवि योजना त्यांना राबवता येईल. असे ही जी कॅमेरे बसवले फार महत्त्वाची गोष्ट आहे. गणेश नगरला पण बसवले आहे मंदिरामध्ये, पण प्रत्येक नगरला तर त्यांचा संकल्प आहे. बी जे पी काय पक्षातर्फे हे कार्यक्रम उपक्रम राबवतात सर्व नगरमध्ये, चांगली गोष्ट आहे. नागरिकांचा त्याचा चांगला फायदा होणार आहे. नागरिकांनी त्याला सहकार्य करावं असं मी सर्वांना नम्रतेची विनंती करतो. जय हिंद.
नाशिक लोकशाही न्यूजसाठी रमेश खरात, सातपूर.